हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 13 फेब्रुवारीला Ganesh jayanti आलेली आहे. ज्या Ganesh जयंतीची आपण एक वर्ष वाट बघत असतो ती अगदी 4 दिवसांवर आलेली आहे. Ganesh jayanti ही गणपती बाप्पाच्या जन्माचाच दिवस मानला जातो. मग आपण आपल्याकडून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी काय काय करायचं तेच या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. या दिवशी सगळ्यात आधी स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपती बाप्पाला आवडीचा रंग म्हणजे लाल रंग आणि हिरवा रंग यातील वस्त्र तुमच्याकडे असतील तर नक्की परिधान करा. गणपती बाप्पाची वेगळी पूजा करणार असाल म्हणजे चौरंगावर पूजा करणार असाल तर किंवा देवघरात लाल वस्त्र आवर्जून घाला. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अथर्वशीर्ष म्हणत, अथर्वशीर्ष येत नसेल तर यूट्यूबवर लावून द्या किंवा तेही शक्य नसेल तर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत आधी पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा 21-21 वेळा अभिषेक करायचा आहे. हे पाणी वाया न घालवता घरामध्ये तुम्हा सगळ्यांना तीर्थ म्हणून प्यायचं आहे आणि जे उरेल ते झाडाला घालायचं आहे. लक्षात ठेवा, हे पाणी प्राशन केलं तर आपल्या बुद्धीमध्ये, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, व्यवसायामध्ये देखील वाढ होते. शुभदा देणारा, सौभाग्य देणारा, समृद्धी देणारा, सफलता, बुद्धी देणारा कोण असेल तर आपला गणपती बाप्पा. आता तुम्हाला उपाय सांगते. नैवेद्याला मोदक करायचे आहेत, 21 मोदक करायचे आहेत आणि हे शक्य नसेल तर गुळाचे खडे दाखवा तरी चालेल, कारण गणपती बाप्पा हा भक्तीचा, भावनेचा भुकेलेला आहे. आपण जे मनापासून अर्पण करू ते गणपती बाप्पाला आवडतं. अजून एक म्हणजे दहीभात साखर. गणपती बाप्पाला दहीभात साखर खूप नाही आवडतो, म्हणून हा देखील नैवेद्य म्हणून दाखवला तरीही चालेल. 21 दुर्वा गणपतीला तुम्हाला या दिवशी अर्पण करायचे आहेत. घरात किंवा एखाद्या जवळच्या मंदिरात जाऊन केला तरीही चालेल, पण तुम्हाला आवर्जून 21 दुर्वा गणपती बाप्पाला या दिवशी अर्पण करायचे आहेत. आपल्या सर्वांना ती कहाणी माहिती असेल, जेव्हा गणपतीच्या पोटामध्ये आग झाली होती तेव्हा पार्वती मातेने स्वतः दुर्वांचा रस दिला होता. त्यामुळे तेव्हा त्यांनी वरदान केलं होतं की आशीर्वाद दिला होता की जे कोणी मला चतुर्थी दिवशी, मंगळवारी किंवा Ganesh जयंतीच्या दिवशी 21 दुर्वा अर्पण करेल त्याच्या आयुष्याचे मी कल्याण करेन. 21 दुर्वा अर्पण केल्याने संकटे, अडचणी अगदी आपोआप आपल्या आयुष्यातून दूर होतात. गणेश चालिसाचा पाठ तुम्हाला या दिवशी करायचा आहे. गणेश चालिसाचा पाठ या दिवशी केल्याने आपली संपूर्ण सेवा पूजा फळास जाते. आरती करा. आरती का करायची? सुख, समृद्धी, सौभाग्य यासाठी तुम्हाला दोन्ही वेळेस आरती करायची आहे. संकटे, नुकसान हे जर सतत तुमच्या पाठीशी असेल तर गणेश कवचाचा एक पाठ किंवा किंवा 5 पाठ तुम्हाला करायचे आहेत. गणपती बाप्पाचं वाहन आहे उंदीर आणि हत्ती. उंदराला तर तुम्ही खाऊ घालू शकत नाही, पण तुमच्या आसपास जर हत्ती असेल तर हत्तीला तुम्हाला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. हत्ती जरी तुमच्या आसपास नसेल तर तुम्हाला गाईला या दिवशी चारा खाऊ घालायचा आहे. मातृपितृचे सगळ्यात मोठे भक्त कोण आहेत तर आपले गणपती बाप्पा. तुमच्याकडे शिवपार्वती आणि गणपती असा फोटो असेल तर त्याची पूजा या दिवशी नक्की करा. तुमच्या कुटुंबातील प्रेम वाढेल. या दिवशी तुम्हाला लाल अक्षता ओल्या करून अर्पण करायच्या आहेत. हातावरती थोडंसं कुंकू घ्यायचं आणि अक्षता थोडंसं ओल्या करायच्या आणि मग त्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायच्या. आणि गणपती बाप्पाला पांढऱ्या अक्षता, कोरड्या अक्षता कधीही वाहून होतात. लाल अक्षता वाहिल्यामुळे देखील गणपती बाप्पा अत्यंत प्रसन्न होतात. या दिवशी दानधर्म जरूर करावा. भोजन, धान्य, वस्त्र तुम्ही दान करू शकता. जिथे महाप्रसाद असतो तिथे कमीत कमी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं, पण कमीत 1 किलो तांदूळ किंवा 1 किलो साखर जरी तुम्ही दान केलं तरीही चालेल. आणि महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते, 21 अक्षतांना लाल कुंकवाने माखून एक एक अक्षता वाहून ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि गणपतीच्या चरणाशी 2 वेलची अर्पण करायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी या लाल कपड्यात बांधून तुमच्या खिशात, तुमच्या पाकिटात किंवा तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्याकडे धनसंपत्ती भरपूर येईल. यामुळे तुमच्या घरावर संकट येणार नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना हे सोबत घेऊन गेलात तरी चालेल होईल. तुमचे प्रत्येक काम यशस्वी होईल, अडथळे न येता पूर्ण होईल. या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना आवडीची जास्वंदाची फुलं किंवा गुलाब तुम्हाला अर्पण करायचे आहे. हे Ganesh jayantiचे छोटे छोटे उपाय करायला तुम्ही विसरू नका. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, म्हणून आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील विघ्न नक्की दूर करतील. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.